रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये घट चांगला भरगच्च उगवण्यासाठी, हिरवागार आणि दाट उगवण्यासाठी आपल्याला जर माती घेतलेली आहे तर ती माती खूप बारीक न घेता माती जाडसर घ्यावी किंवा त्यामध्ये वाटीभर वाळू मिक्स करावी. त्यानंतर आपण घट लावत असताना अगोदर खाली दोन इंच मातीचा थर ठेवावा, त्यावरती आपण धान्य पेरावं, त्यावरती हलकीशी माती पसरवावी आणि हाताने पाणी शिंपडावे. ग्लासने तांब्याने पाणी घालू नये. धान्य घेत असताना ते अगदी टपोरे दाणे घ्यायचे, कठीण असं धान्य घ्यायचं, घोळून घेऊ शकता. एखाद्या वाटीमध्ये तुम्ही धान्य घेऊन त्यामध्ये पाणी मिसळू शकता. जे पोचट धान्य आहे तर ते वर येतं, ते धान्य तुम्ही काढून टाका आणि कठीण असं धान्य तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्ही आदल्या दिवशी देखील धान्य जे आहे तर ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. यामुळे देखील धान्य जे आहे तर ते लवकर उगवतं. आपण घरामध्ये घट बसवले असल्यानंतर आपल्या घरामधील एक तास ते दोन तास का होईना खिडकी दरवाजे आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. त्यामुळे घटाला चांगली हवा मोकळी लागते आणि घट पिवळा पडत नाही, घटाला भुरा येत नाही आणि घट चांगला उगवतो. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की बघा, खाली लिंक.